नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती या ठिकाणी आहोत आणि बारामती या ठिकाणी रविवारी दिनांक 15 तारखेला स्पार्क मिंडा फाउंडेशन व प्रहार संघटनेच्या वतीने दिव्यांगांसाठी शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये जे दिव्यांग बांधवांना कृत्रिम हात आणि पाय या अवयवांची जे कृत्रिम गरज असते ती पूर्ण करण्यासाठी प्रहार संघटनेच्या वतीने एक शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिराचे बारामती तालुका प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत मृत्युंजय सावंत यांच्याशी आपण याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत की हे शिबिर कधी आहे, कुठे आहे आणि या पाठीमागचं जे काय त्यांचं प्रयोजन आहे ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, मला सांगा, हे जे रविवारी 15 तारखेला आहे शिबिर आहे तर त्या शिबिरामध्ये थोडक्यात काय सांगाल माहिती?
गेले 9 वर्ष आम्ही आदरणीय वंदनीय <clears throat> Bachchubhau कडू यांच्या माध्यमातून प्रहार संघटना आणि स्पार्क मिंडा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने गेले 9 वर्ष आम्ही रिमांड होम भिगवण रोड इथे आम्ही कार्यक्रम आयोजित करत आहे. सदर कार्यक्रम 15 डिसेंबर 2024 रविवार दिनांक 10 ते 2 वेळात तपासणी शिबिर आहे. सदर तपासणीला ज्याला एक हात नाही, पाय नाही, व्हीलचेअर, वॉकर, कॅलिपर, कोपड्या, काट्या आणि एल्बोस्टिक अशा जे साधनं दिव्यांग बंधू भगिनींना लागतात त्यांची तपासणी 15 तारखेला आहे आणि वाटप 24 तारखेला आहे. जाण्या येण्याची संपूर्ण सोय मोफतमध्ये आहे आणि 15 तारखेचा कॅम्प सर्व मोफत आहे. येताना दिव्यांग बांधवांनी तपासणीला UID card, Aadhaar card आणि एक फोटो सोबत घेऊन यावा. आणि आदरणीय वंदनीय बच्चूभाऊंच्या प्रेरणेने आज आम्ही गेले 9 वर्षे हा कार्यक्रम घेत आहे. आम्ही 9 वर्षामध्ये कमीत कमी 2,500 ते 3,000 दिव्यांग बंधू भगिनींना हात, पाय, इतर साधनं सर्व बसवलेले आहेत. तरी येणाऱ्या 15 तारखेला बारामती तालुका व शहरातील सर्व दिव्यांग बंधू भगिनींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, योजनेचा लाभ घ्यावा. कोणतीही फी नाही, निशुल्क कॅम्प आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही जे बांधव अवयवाची गरज आहे तर त्यांना तुमचा संपर्क क्रमांक थोडक्यात सांगा आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव मृत्युंजय सावंत, मी प्रहार दिव्यांग संघटना बारामती तालुका अध्यक्ष. माझा मोबाईल नंबर 9595513341. तसेच इतर संपर्कासाठी दीपक शिंदे, बऱ्हाणपूर तालुका उपाध्यक्ष, 9975806310. आम्हा दोघांसाठी सर्व दिव्यांग बंधू भगिनी बारामती तालुक्यातील संपर्क साधावा.
तर हे होते प्रहार संघटनेचे बारामती तालुका अध्यक्ष मृत्युंजय सावंत यांनी या शिबिराविषयी थोडक्यात सर्व माहिती सांगितलेली आहे. धन्यवाद.